नमस्कार, मी निखिल विलास भोसले, राहणार वानेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आत्ता मी आत्ता जो तुमच्यासमोर व्हिडिओ करतो आहे याला कारण आहे की आष्टा येथे गन्ना मास्टरच्या वतीने नऊ जूनला एक ऊस पीक चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. त्या पीक चर्चासत्री का यायचं, कशासाठी यायचं याच्याबद्दल मी थोडा माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला. गेली सहा वर्ष झालं मी गन्ना मास्टरच्या टीमचे म्हणजे डॉक्टर अंकुश चोरमुले असतील, अमोल पाटील असतील, विजय मगदूम असतील किंवा प्रसाद पवार असतील, यांच्याशी मी सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये आहे. आणि ज्यावेळेस मी पीक चर्चासत्र जायला सुरुवात केली पीक चर्चासत्र, त्यानंतर कळालं की मला आपण का कशा चुका करतो आहे, आपण कुठे कमी पडतो आहे आणि काय केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे आणि उत्पन्न वाढण्यासाठी काय केलं पाहिजे, खर्च किती केला पाहिजे ऊस पिकासाठी, ह्याच गोष्टीसाठी आपण तिथं चर्चासत्रात जाणं गरजेचं आहे. चर्चासत्रामध्ये होतं काय, तुम्हाला ऊस सरी काढण्यापासून म्हणजे ऊसा शेत शेताची शेतजमिनीची मशागत करण्यापासून ते पूर्णपणे ऊस तुटेपर्यंत खतांचं नियोजन हे पूर्णपणे दिलं जातं. त्याच्यामध्ये खास ऊस तज्ज्ञ असतात, डॉक्टर चोरमोले साहेब आहेत, ह्यांचं खास नियोजन असतं की ज्याच्यामध्ये तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आपण लोकांना उपलब्ध करून दिलं पाहिजे. आणि सातत्याने एकच प्रश्न असतो त्यां त्यांचा एकच ध्येय असतं त्यांचं की लोकांना चांगल्या गोष्टी आणि नवीन गोष्टी मिळ कशा मिळतील हे प्रत्येक वेळेस त्यांचं धोरण राहिलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी एवढा करणारा माणूस हा मी पहिल्यांदाच बघितला आहे. चर्चासत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत सरी पाडणे, सरी चार फुटच का, साडेचार फुटच का, पाच फुटच का, रोप लागण रोप लागणच का करायची, रोप लागण केल्यानंतर त्यातला दिले जाणारे आळवणी, फवारणी, खताचे डोसेस, बाळ बांधणी असो, मोठी बांधणी असो, पाचट काढणे असो, मास्टर रिकव्हरची फवारणी असो किंवा मास्टर केनच्या फवारणी असो, ह्या का करायच्या, कशासाठी करायच्या, सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर कधी करायचा, जीवाणूंचा वापर कधी करायचा, बदलत्या परिस्थितीनुसार कुठल्या गोष्टींचा निर्णय घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन हे चर्चासत्रात मिळतं बघायला. त्यासाठी मी तुम्हाला सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो आणि हात जोडून सांगतो की आपण ह्या चर्चासत्राला उपस्थिती लावा, कारण की ह्या चर्चा चर्चासत्रामधून आपल्याला खूप काही शिकू शिकण्यासाठी मिळतं. माझा अनुभव आहे सहा वर्षातला की मी ह्या चर्चासत्रात मी कायम असतो. म्हणजे ते किती म्हणजे ल जरी मला दोनशे किलोमीटर जरी असलं तरी मी सकाळी उठून जाणार का तर जाणारच, पूर्ण वेळ तिथं देतो मी. आणि चर्चासत्र संपल्यानंतरसुद्धा तिथं तुम्हाला प्लॉट पाहायला मिळतात. त्या प्लॉटवरती तुम्हाला की वेगवेगळ्या जाती आत्ता ह्यांनी हे कोइंबतूरवरून आणलेल्या आहेत. कोइंबतूर टिश्यू कल्चर काय म्हणतात, कोइंबतूरचं फर्स्ट स्टेज काय आहे, किंवा आत्ता ज्या नवीन जाती आलेल्या आहेत आत्ता त्यासुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. नर्सरीवरती काम कसं चालतं, बे बेणं कसं सिलेक्ट केलं जातं किंवा बेण्यांची क्वालिटी किंवा रोपांची क्वालिटी काय असते हे तुम्हाला तिथं गेल्यानंतर समजेल. तुम्ही आत्ता जर ह्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तुम्हाला तर तुम्ही अवश्य एकदा चर्चासत्राला भेट द्या. तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं, म्हणजे जो शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आपण कुठं कमी पडतो आणि का कमी पडतो, कशासाठी कमी पडतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथं मिळून जातील. मी तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतो की नऊ जूनला आष्टा ता आष्टा जिल्हा सांगली इथे चर्चासत्र आयोजित केलं आहे. वेळ आहे सकाळी साडेआठ वाजता. साडेआठ वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा साडेसहा वाजेपर्यंत आपलं चर्चासत्र राहणार आहे. धन्यवाद.